गेल्या 2 वर्षापासून वाढत्या कोरोनाचा प्रभाव पाहता यंदाही गेटच्या आतील 100 वर्षाची तान्हा पोळा सजावट ही संस्कृती जपून शिवसेना यंदाही भव्य ऑनलाईन तान्हा पोळा सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही तान्हा पोळा सजावट स्पर्धेचे आयोजन 7 सप्टेंबरला करण्यात आले आहे. तान्हा पोळा सजावट स्पर्धा ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे ठरविले आहे. ही स्पर्धा दिनांक 7 सप्टेंबरला घेण्याचे ठरविले आहे. या स्पर्धेकरिता एक 60 सेकंदाचा व्हिडिओ व फोटो व्हॉट्सअप नंबर 9322773814 यावर पाठवावा. सोबतच स्पर्धकाचे पूर्ण नाव, पूर्ण पत्ता व मोबाईल नंबर सहित पाठवायचे आहे. स्पर्धेची वेळ ही सकाळी 7 वाजल्यापासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. या स्पर्धेमध्ये विजयी होणाऱ्या विजेत्यांना प्रथम पारितोषिक 1001 रुपये, द्वितीय पारितोषिक 701 रुपये, तृतीय पारितोषिक 501 रोख रक्कम दिल्या जाणार आहे. विशेष म्हणजे स्पर्धकांच्या पालकांसाठी एक लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे. पहिला ड्रॉ सोन्याची नथ, दुसरा ड्रॉ पैठणी साडी, तिसरा ड्रॉ डिनर सेट ठेवण्यात आलेले आहे. सहभागी प्रत्येक स्पर्धकाला बक्षीस देखील मिळणार आहे. सोबतच प्रोत्साहनपर अनेक आकर्षक बक्षिसे देण्यात येत आहे. बैलजोडीसोबत स्पर्धकाचा फोटो असणे आवश्यक आहे. व्हिडिओ अपलोड करताना स्पर्धकाचे नाव, पालकाचे पूर्ण नाव व पत्ता व मोबाईल नंबर असावा. व्हिडिओ हा 60 सेकंद म्हणजे 1 मिनिटापेक्षा जास्त नसावा. सोबतच एक पूर्ण फोटो असणे आवश्यक आहे, अशी नियमावली या स्पर्धेची असल्याने आयोजकांनी स्पष्ट केले आहे. काही अडचण असल्यास स्पर्धकांनी 9096311298 किंवा 9822712993 किंवा 8999042192 या मोबाईल नंबरवर संपर्क करावा, असे आवाहन आयोजक प्रवीण हरमकर यांनी केले आहे.
येत्या 100 ते 150 वर्षा आधीपासून अमरावती, जुनी अमरावतीमध्ये तहान लहान पोळा असा तान्हा पोळा म्हणून भरला जात होता आणि तो अजूनही आम्ही सुरू ठेवलेला आहे. तान्हा पोळ्याचं वैशिष्ट्य असं होतं का त्यामध्ये लहान मुलं आपले बैल घेऊन यायचे आणि बाजारामध्ये असा एक तान्हा पोळा म्हणून असा भरत होता. तीच परंपरा आम्ही ती चालू ठेवून सध्याच्या परिस्थितीत आता 100 काही 100-150 वर्षाच्या वर झालेले आहे. पण या कोरोना काळात आम्ही या 2 वर्ष झाले, एक मागचं वर्ष आणि आता या वर्षी आम्ही आता ऑनलाईन तान्हा पोळा सुरू केलेला आहे. त्यामध्ये राज्यातून, पूर्ण राज्यातून तान्हा पोळ्याला प्रतिसाद मिळाला आणि त्यामध्ये लोकांनी ऑनलाईन तान्हा पोळा ह्या म्हणून लोकांनी बैलजोडी सोबत फोटो काढून वगैरे ऑनलाईन हे सगळं पाठवलं. त्यामध्ये भरभरून मागच्या वर्षी चांगला त्या पोळ्याला एक हे मिळाला, बरसात भरभरून
प्रतिसाद.
प्रतिसाद मिळाला. यावर्षी अजून कोरोनाचं सावट काही गेलं नाही. माननीय मुख्यमंत्री यांचे सगळे आदेश आणि देशात राज्याची परिस्थिती पाहता तिसरी लाटचा जो प्रभाव पडलेला आहे त्यामुळे लहान मुलांवर तो प्रभावी होणार आहे. म्हणून आम्ही यावर्षी पण थोडासा त्याच सगळ्या गव्हर्नमेंटचे आपले नियम पाळून असा विचार केला की यावर्षी पण ऑनलाईन स्पर्धा घेण्याचा विचार केलेला आहे. त्यामध्ये 7 तारखेला ऑनलाईन स्पर्धा आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, सायंकाळी 5 वाजेपर्यंत ऑनलाईन आपल्याला आपल्या बैलजोडीसोबत फोटो काढून लहान मुलांनी असे त्यांना फोटो पाठवायचे. 60 सेकंदाचा फोटो असेल, म्हणजे 1 मिनिट असा त्यांनी फोटो या व्हिडिओ काढून आम्हाला पाठवावा. तसेच जे मुलं मुली ज्या यामध्ये भाग घेतील त्याच्यामध्ये त्यांच्या पाल्यांना म्हणजे त्यांच्या आईवडिलांना पण आम्ही एक ड्रॉ सिस्टीम ठेवलेली आहे. त्या ड्रॉ सिस्टीममध्ये आम्ही पहिलं बक्षीस सोन्याची नथ, दुसरं बक्षीस पैठणी साडी आणि तिसरं आम्ही डिनर सेट असे 3 प्रकारचे आम्ही अनेक असे त्यांच्यासाठी असे ड्रॉ सिस्टीममधून आम्ही ते काढणार आहोत त्या लोकांना म्हणजे त्या पॅरेंट्ससाठी. आणि लहान मुलांना पण आपण जो जो मुलगा मुलगी याच्यामध्ये भाग घेईल त्या सगळ्यांना आम्ही भाग घेणाऱ्या मुलांना कुठलं ना कुठलं प्राईज दिण्यात येईल. आणि असे अनेक प्रोत्साहनपर काही असे छोटे मोठे त्यांना बक्षीस देण्यात येईल. असं आम्ही एकूण हे 7 तारखेला ह्या कार्यक्रम नाही सकाळी 7 वाजतापर्यंत सायंकाळी 5 वाजे. माझा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तो व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मी सांगतो.
हां, सांगा.
त्यामुळे आम्ही एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे 9322773814. पुनश्च सांगतो, 9322773814. मराठीमध्ये सांगतो, 932222773814. ह्या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला तुम्ही सकाळी 7 वाजतापर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपले व्हिडिओ करून तयार करून आम्हाला पाठवावे. त्याच्यामध्ये आपला ॲड्रेस, त्याच्यामध्ये आपला नंबर, मोबाईल नंबर आणि आपण हे सगळं लिहून मला पाठवावे, म्हणजे जेणेकरून आम्हाला ते बक्षीस देताना त्यांचे नाव वगैरे सगळं लिहिता व्यवस्थित येईल अशी सर्वांना विनंती करतो. आणि सगळ्या बालगोपाळांना तान्ह्या पोळ्याच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी यामध्ये भाग घ्यावा ही सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.